नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं YTHS vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी ओझरचा गणपती, तर ओझरच्या गणपतीला दर्शन करण्यासाठी आलेलो आहे आणि तुम्हाला पण आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन करणार आहे गणपतीचं. माझ्या मागे बघसाल तर तुम्हाला ही नदी आणि आत्ता उन्हाळा चालू आहे, तर त्या मानाने भरपूर पाणी होणार नदीला पण आणि ऊन खूप लागते मित्रांनो. आणि इथे या साईडला पार्किंग तुम्हाला दाखवतो, अशी भरपूर इथं मोठी पार्किंग आहे मित्रांनो. आणि आज रविवार आहे, त्यामुळे रविवारची भरपूर गर्दी आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला दर्शन घडवतो, म्हणजे दर्शन घडवण्याचा प्रयत्न करतो मी, कारण गर्दी भरपूर आहे आणि शक्यतो मंदिरामध्ये व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई असते, तरी पण आपण प्रयत्न करणार आहे मित्रांनो व्हिडिओ दाखवण्याचा तुम्हाला. तर चला जाऊया आता, जास्त वेळ नाही घालूया आणि जाऊया दर्शन करायला. ओझरचा विघ्नहर हे देऊळ एक अष्टविनायकापैकी एक आहे. हे आपल्याला पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामधील ओझर या गावी पाहायला भेटते. अष्टविनायकातला सातवा गणपती म्हणजेच ओझरचा विघ्नहर. या गणपतीला विघ्नेश्वर म्हणूनही ओळखले जाते. विघ्न म्हणजे कार्यात बाधा येणारी बाधा आणि हर म्हणजे दूर करणारा. ओझरमधील श्री विघ्नहर हा अष्टविनायकांपैकी सर्वात श्रीमंत गणपती आहे. ओझर हे गाव पुणे नाशिक रस्त्यावर जुन्नर तालुक्यातील हे देवस्थान नारायणगावपासून अवघ्या 8 किलोमीटर अंतरावरती कुकडी नदीच्या काठी वसलेले आहे. भाद्रपद गणेश जयंतीला येथे 4 दिवस मोठा उत्सव साजरा केला जातो. गणेशोत्सवा व संकष्टी चतुर्थीला लोक भरपूर प्रमाणात इथं दर्शनासाठी येत असतात. मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यावरती आपल्याला या मंदिराच्या समोरच 2 दीपमाला पाहायला मिळतात.
विघ्नहराच्या मंदिराच्या पुढे 20 फूट लांब सभागृह असून आतील गाभारा हा 10 बाय 10 फुटाचा आहे. मंदिराच्या कडेला मजबूत संरक्षण भिंत आहे. येथील पूर्वमुखी मूर्तीच्या कपाळावर, नाभीवर हिरे आहेत. तसेच मित्रांनो, या मंदिराचे बांधकाम 1785मध्ये बाजीराव पेशव्यांचे भाऊ चिमाजी आप्पा यांनी हे देऊळ बांधून त्यावर सोनेरी कळस चढविला. तसेच असेही म्हटले जाते की राक्षसांनी एका रात्रीत ओझर गणपतीचे मंदिर बांधले होते. तसेच मित्रांनो, खूप मुश्किलीने मी गाभाऱ्यामध्ये आपल्या गणपती बाप्पांचं दर्शन तुम्हाला घडवित होतो, पण त्यावेळेस हा सेवक मला बोलला की इथं व्हिडिओ काढण्यास मनाई आहे आणि त्यामुळे मी व्हिडिओ बंद केला. तर मित्रांनो, मला अजून हे समजलं नाही आहे की व्हिडिओ काढण्यास मनाई का आहे, कारण आजकाल सोशल मीडियाची दुनिया चालू आहे आणि सोशल मीडियावरतीच लोकांना व्हिडिओमार्फत माहिती मिळत असते. पण सर्व ठिकाणी आपल्याला असंच पाहायला भेटतं की व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे. तर मित्रांनो, जाऊ दे आता आपण या मंदिराविषयी आख्यायिका काय आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. राजा अभिनंदनाने त्रिलोकाधीश होण्यासाठी यज्ञ सुरू केला होता. यामुळे भयभीत झालेल्या इंद्राने या यज्ञात विघ्न आणण्यासाठी विघ्नासूर या राक्षसाची उत्पत्ती केली व त्याला या यज्ञात विघ्न आणण्यासाठी सांगितले. त्याने एक पायरी पुढे जाऊन सर्वोच्च यज्ञामध्ये विघ्न आणायला सुरुवात केली. यामुळे ऋषीमुनींनी विघ्नासुराचा बंदोबस्त करण्यासाठी गणपतीला विनंती केली. गणपतीने पराभव केल्यानंतर विघ्नासूर गणपतीला शरण गेला. गणपतीने त्याला जेथे माझी पूजा केली जाते तेथे न येण्याच्या अटीवरून सोडून दिले. विघ्नासुराने गणपतीला विनंती केली की तुमचे नाव घेण्याआधी माझे नाव भक्तगणांनी घ्यावे व तुम्ही येथेच वास्तव्य करावे. विघ्नासुराची विनंती गणपतीने मान्य केली व तो या ठिकाणी विघ्नहर या नावाने वास्तव्य करू लागला. तर ही अशी थोडक्यात आख्यायिका होती मित्रांनो. आणि आता आपण आरती पाहूया.